अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हे एकवीस शुभ संकेत सूचित करतात की तुम्ही होणार आहात करोडपती. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीचा वर्षाव होणार असतो, म्हणजेच तो व्यक्ती श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो. श्रीमंत होण्याआधीच हे एकवीस शुभ संकेत दिसू लागतात. याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीचा संपत्तीचे देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तींवर देवी लक्ष्मी कृपा करते त्यांना कधीच पैशांची कमतरता भासत नाही. देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरात विविध उपाय करत असतात. ज्या घरांमध्ये लक्ष्मीची कृपा असते त्या घरांमध्ये काही शुभ संकेत दिसतात अशी मान्यता आहे. ही लक्षणे आहेत व्यक्ती श्रीमंत होण्यापूर्वी दिसू शकतात, पण ते आधी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये बॉक्समध्ये जय माता दी लिहा. एक नंबर ज्योतिषशास्त्रानुसार जर पुरुषाच्या उजव्या हाताला आणि महिलाच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर तो शुभ लक्षण मानले जातो. या सार्थ पैशांशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आहे आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. दोन, शंखांचा आवाज ऐकणे. सकाळी उठल्यावर बरोबर शंखांचा आवाज ऐकू येत असेल तर ते जीवनातील चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. ही चिन्हे सूचित करतात की तुमचा वाईट काळ चांगल्या वेळेत बदलणार आहे. असे तुम्ही जीवनात काही मोठे यश मिळवू शकता. तीन, जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात काळ्या मुंग्या एका रांगेत फिरताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर हल्ला करू लागल्या तर समजा तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा प्रवेश झाला आहे. हे देखील घरात धन होण्याचे लक्षण दिसू शकते. चार, जर सकाळी तुमच्या दारात एखादी गाय आली आणि फुंकर घालत राहिली तर तीही देवाकडून आलेली वरदान समजावी आणि गाईला रोटी किंवा भाजीपाला खाऊ घालून तिचा निरोप द्यावा. असा अर्थ आहे असा की लक्ष्मी देवा देवी स्वतः येऊन तुमच्या घरा दारावर ठेवतात आहे. पाच. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल आणि जर ते घाट आणि हिरवेगार झाले तर असे मानले पाहिजे की तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी लवकरच येणार आहे. सहा. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि लक्ष्मी मातेचा खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला सकाळी कोणी फरशी झाडताना दिसेल तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. सकाळी घरातून कामासाठी जाताना पाच दिवस रोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजा आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत, तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहणार आहे. सात. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर हे देखील धनाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुमच्याकडे पैसेही असतील. त्याचबरोबर कपडे घालताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. आठ. जर तुमच्या घराच्या मुख्य गेटच्या बाहेर एखादे झाड उगवले असेल तर ते सूचित करते की तुम्ही लवकरच श्रीमंत व्हाल. हे तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या घरात लवकरच पैसा येणार आहे. नऊ. मांजर बाळांना जन्म देणे हे देखील एक शुभ चिन्ह आहे. जर तुमच्या घरात मांजरीने बाळांना जन्म दिला तर ते चांगले लक्षण आहे. त्याचबरोबर शेतावर कोणीतरी वस्तू पडली असेल ती देखील चांगली मानले जाते. शास्त्रानुसार एखाद्या पक्षाने तुमच्या शेतावर एखादी मौल्यवान वस्तू टाकले तर ते श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. दहा. घरामध्ये एका ठिकाणी अचानक तीन साडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर सगळे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये सगळ्या दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अम अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. अकरा. सकाळी लवकर ऊस ओट पाणी हे देखील खूप शुभ लक्षण मानले जाते. सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार असल्याचे स्पष्ट लक्षण आहे. बारा. जर तुम्ही खूप दिवसापासून लक्ष्मीचे वाहन घुबड तुमच्या घरासमोर दिसली तर ते तुमचे खूप शुभ दिवस आहे. श्री स्वामी समर्थ.